मर्डर करून पसार झालेला आरोपी 24 तासाच्या आत जेरबंद. केडगाव येथील मोहिनीनगरमध्ये राहणारी संगीता नितीन जाधव या महिलेचा सारस दत्तू सुरवसे याने गळा आवळून खून करून तेथून पळ काढला होता. याबाबत मयत महिलेच्या दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेच्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन कोतवाली पोलिसांना आरोपी निष्पन्न करण्याचे आदेश दिले होते. तसा हा गुन्हा कोतवाली पोलिसांसाठी एक आव्हानच होता. या गुन्ह्याचा तपास स्वतः कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्याकडे होता. पोलीस निरीक्षक दराडे यांनी कंबर कसली व गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता कोकाटे व पोलीस अंमलदार यांच्या दोन टीम तयार करून त्या आरोपीचे मूळ राहते ठिकाण कर्जत तालुक्यातील माळी गल्ली येथे जाऊन त्याच्या नातेवाईकांना संपर्क केला व त्यांचे मोबाईल नंबर घेतले व मोबाईल सेल मार्फत लक्ष केंद्रित केले व त्याप्रमाणे त्याच्या राहत्या घरापाशी साधा वेशातील पोलीस अंमलदार यांना वॉच कामी ठेवले. सकाळी आरोपी सारस दत्तू सुरवसे याने शहरातील माळीवाडा परिसरातील रोडवर कपडे विक्री केले. इसमास व त्या इसमाकडून त्याच्या आईला मोबाईलवर संपर्क केल्याचे पोलिसांना समजले. त्यावरून सदर कापड विक्रेता त्याच्याकडून माहिती घेतली असता त्याने अशी माहिती दिली की यांच्याकडून या आरोपीने एक लाल रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची नाईट पॅन्ट विकत घेतली आहे व तो माळीवाडा बसस्थानकाच्या दिशेने गेलेला आहे. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार या आरोपीच्या कर्जत येथील घराजवळ सापळा रचून थांबले होते. कर्जत पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्याला तेथेच जागीच ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर भाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळे, पोलीस अंमलदार राजेंद्र आवटी, योगेश भिंगारदेवे, विशाल दळवी, संदीप पितळे, सलीम शेख, दीपक रोहकले, तानाजी पवार, अभय कदम, अतुल काजळे, सूरज कदम, सचिन लोळगे, अमोल गाडे, संकेत धीवर, राम हंडाळ, मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंड व कर्जत पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे प्रकाश दंदाडे, किरण बोराडे, प्रताप देवकाते, होमगार्ड नेवसे यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.